लांब असल्यामुळे तिथंच राहतो आणि छोटीशी झोपडी बांधतो, त्याला पडाळ म्हणतात. आणि त्या पडाळीवर एक कविता आहे. आवाज चांगला नाही, पण गाऊनच म्हणतो. डोंगरीचे अंगाल सेता बाजूल हमची पडाळ. डोंगरीचे अंगाल सेता बाजूल हमची पडाळ. डोंगरीचे अंगाल सेता बाजूल हमची पडाळ. डांब चिंबी चार मेढी गवता पानाची. डांब चिंबी चार मेढी गवता पानाची. कारवीचे कुडाची टोकर ताटीची हमची पडाळ. डोंगरीचे अंगाल सेता बाजूल हमची पडाळ. बिह नाही वाघा नडगील वारे पानेल. अन बिह नाही वाघा नडगील वारे पानेल. हेन जनावरान इचू खांदेवर हमची पडाळ. जनावर म्हणजे साप, पडाळीवर साप असतं, साप असतं. हेन जनावरान इचू खांदेवर हमची पडाळ. डोंगरीचे अंगाल सेता बाजूल हमची पडाळ. रवा पुरेची चव कधी नाय घी देल. रवा पुरेची चव कधी नाय घी देल. कांदा भाकर घास दिसूनचे नांग हमची पडाळ. डोंगरीचे अंगाल सेता बाजूल हमची पडाळ. दिसाचे आखी सेतात पोरांचा गाज. दिसाचे आखी सेतात पोरांचा गाज. रातचे आयाच्या गोठी गप ऐकती हमची पडाळ. डोंगरीचे अंगाल सेता बाजूल हमची पडाळ. शेवटचं कडवं आहे, अतिशय महत्वाचं कडवं. पडाळीत रात्रीची वेळ झालेली आहे. बत्ती वीज वारेनी आंधेर बुडूक. अरे बत्ती वीज वारेनी आंधेर बुडूक. अथ उजेड पडाय सपन नांग हमची पडाळ. अथ उजेड पडाय सपन नांग हमची पडाळ.
आमच्या पडाळीत दारिद्र्याचा अंधार आहे, इथे उत्कर्षाचा प्रकाश पडला पाहिजे. आमच्या पडाळीत अज्ञानाचा अंधार आहे, ज्ञानाचा प्रकाश पडला पाहिजे. अशी आशावादी पडाळ ही कविता सादर केली. या ठिकाणी तुम्ही मला संधी दिली, कविता ऐकून घेतली. धन्यवाद. माझे नाव रवी लक्ष्मण बुदर, जिल्हा परिषद प्राथमिक माध्यमिक शाळा चौक, तालुका जव्हार, पदवीधर शिक्षक म्हणून मी कार्यरत आहे. धन्यवाद.